तर भोंदूबाबाच्या नादी लागलेल्या दाम्पत्याची फसवणूक झाली आहे. पुण्यातील उच्च शिक्षित दाम्पत्याला चौदा कोटी रुपयांचा गंडा घातला गेलाय. मुलींच्या उपचारांसाठी इंग्लंडमधील घर, फार्महाऊसही त्यांनी विकलेलं आहे. मुलींना गूढ शक्तीनं बरं करण्याचं आश्वासन दिलं होतं. वेदिका पंढरपूर नावाच्या भोंदू महिलेचाही यामध्ये समावेश आहे. तर उच्च शिक्षित दाम्पत्याला चौदा कोटी रुपयांचा गंडा घातला. यामध्ये वेदिका पंढरपूरकर या नावाच्या भोंदू महिलेचाही यामध्ये सहभाग आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, अक्षरशः चौदा कोटींचा गंडा घातलेला आहे, भोंदू बाबाने हा गंडा घातलेला आहे आणि उच्च शिक्षित दाम्पत्य होतं.
जगदीश, अगदी बरोबर आहे. दीपक डोळस असं फसवणूक झालेल्या व्यक्तींचं नाव आहे. दाम्पत्य आहेत. त्यांच्या दोन मुली ज्या आहेत त्या दुर्धर आजाराने त्रस्त होत्या आणि त्यांना एकाचा पत्ता जो आहे, एका भोंदूबाबाचा पत्ता जो आहे तो काही इकडून मिळालेला होता आणि त्या भोंदूबाबाने या वेदिका पंढरपूरकडे त्यांना पाठवलेलं होतं आणि शंकर बाबा त्यांच्या अंगामध्ये येतात आणि त्या त्यांना बरं करतील अशा प्रकारची माहिती त्यांनी दिली. त्यानंतर त्यांना संपत्ती जी आहे ती मागील काही दिवसांपासून मागितली गेली. अनेक वेळा बँक ट्रान्सफर मधून पैसे करण्यात आले. अगदी लंडन या ठिकाणी या दाम्पत्याचं एक फार्म हाऊस होतं, एक बंगला होता, काही गाड्या होत्या. या सगळ्या गाड्या, हे सगळे बंगले, हे फार्म हाऊस जे आहेत ते त्यांना विकायला लावलं. त्यांच्याकडे ज्या एफ डी होत्या त्या त्यांना मोडून बँक अकाउंटमध्ये यांच्या पैसे पाठवायला लावले. इतकंच नाही, ते आत्ता राहत असलेला बंगला देखील त्यांना आता विकायला सांगितला आणि त्यानंतर जे आहे ते त्याच्यावरती कर्ज काढायला लावलं, वैयक्तिक कर्ज काढायला लावले. असे सगळे करून जवळपास चौदा कोटीहून अधिकची रक्कम जी आहे ती या वेदिका पंढरपूरकडून त्या पंढरपूरकरने त्यांच्याकडून घेतली.
जी मात्र रोहन, हा प्रकार कसा उघडकीस आला आणि आता पोलिसांकडून काय कारवाई करण्यात आली आहे?
आणि पुण्यातील अति खरं तर अजूनही इतकं करून देखील त्यांचा दुर्धर आजार जो आहे तो या मुलींचा बरा होत नाहीये, किंचितही त्यांच्यामध्ये काही फरक पडलेला नाहीये. तर दुसरीकडे यांचा हव्यास जो आहे तो वारंवार वाढतोय. जे आपण राहतो घर आहे ते घर देखील हे लोक मागायला निघालेत.
हम्म
हा संशय त्यांना आल्यानंतर आपली फसवणूक झाल्याची माहिती त्यांना मिळाली आणि त्यानंतर त्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना एक पत्र दिलं आणि त्या पत्रामधून ही सगळी घटना जी आहे ती उघडकीस झालेली पाहायला मिळते. परंतु अद्याप प्रकारची पोलीस कंप्लेंट, गुन्हा जो आहे तो कुठल्याही प्रकारचा दाखल केलेला नाहीये. केवळ तक्रार जी आहे ती दाखल केलेली आहे. काही वकिलांना ते जाऊन भेटलेले आहेत आणि वकिलांनी त्यांना या सगळ्याच्या माध्यमातून त्यांचे जी काही प्रॉपर्टी आहे किंवा जे पैसे त्यांच्याकडे आहेत ते परत मिळवण्यासाठी प्रयत्न केला जात आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आता आगामी काळामध्ये पुणे पोलीस यामध्ये काय पावलं उचलतायत आणि यांना कधी बेड्या ठोकतायत आणि कधी गुन्हा दाखल करतायत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.